कसला घ्यायचा ड्रेस तुला रानू?
इकडून जा म्हणून.
हॅलो, कसे आहात तुम्ही? मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही पण मस्त मजेत असाल. घरातली कामे जरा सकाळी मी लवकरच आवरली, कारण आम्हाला दुपारनंतर जायचं होतं डी मार्टला, कारण खूप दिवस झाला डी मार्टला तर आलो नाही, कारण टाईमच नाही भेटत. म्हणून म्हणलं दिवाळी पण आले, शॉपिंग पण थोडी होईल, म्हणून डी मार्टला आलो आहे. इकडे आलो तर माझ्या लेकीची अशी मस्ती चालू झालेली आहे की त्या ट्रॉलीमध्ये बसून हात बाहेर काढून हे वड ते वड तिचं चालू होतं. तिथून तर लगेच निघाल, कारण तिथं सगळ्या काचेच्या बाटल्या वगैरे होत्या ना, त्यामुळे नको म्हणलं. इथं वर सेकंड फ्लोअरला आलो तर तिचं ना मम्माच्या आधी घेऊन रुमाल वगैरे टाकणं चालू होतं. पुढे आलो तर दिसले तर काही गॉगल विचारच नका. तिथे तर तिची अशी मस्ती चालू झाली ना, हा एकदा गॉगल घाल, तो गॉगल घाल, एकदा तिचं असं चालू होतं. त्यासाठी डेली यूजला कपडे बघत होते, कपडे तर काही नाही आवडले, एवढं काही खास नव्हते म्हणून कपडे वगैरे तर काही नाही घेतले. पण कपडे तर काही बघू देत नव्हते, कारण तिचं नुसतं चालू होती गॉगल. गॉगलकडे गेली, स्वतःच बघणं चालू होतं, हे घेऊ का ते घेऊ. तिला म्हणलं चल तुझ्यासाठी आपण चप्पल वगैरे घेऊ. मम्मा तर काही चप्पल घेत नाही म्हणून तिचं स्वतः चप्पल घेणं चालू होतं. डीमार्टमध्ये इतक्या मस्त पंत्या वगैरे लाईटिंग वगैरे होत्या, पण हिच्या बाबांनी काही पंत्या वगैरे लाईटिंग काहीच घेऊन दिलं नाही. म्हणून म्हणलं आपण रोड साईडला वगैरे, कारण त्यांची पण दिवाळी आपल्यामुळे होईल म्हणून तिथून तर काही काही घेतलं नाही साहित्य, दुसरं सामान वगैरे घेतलं. पुन्हा तिला चप्पल वगैरे, तिचं स्वतः चप्पल वगैरे काढणं घालणं चालू आहे, कारण तिला स्वतः घालणं काढायला खूप आवडते. यासाठी चप्पल वगैरे घेतलं, खूप मस्त ते असं डेली यूजला वगैरे सँडल वगैरे भेटलं, छान असं घेतलं. आता भेटूया. घ्यायचंय तुला? ही कोणी काढली तुला?
तिनंच घेतले घालायला.
मोठं होतंय का रानू? मोठं होतंय रे तुला. तुला बाटली घेऊया का आपल्याला इथून? बाटली घेऊया आपल्याला? हा घेऊया? बाबाला घे म्हणा, मनूला घ्यायचे.
कसं वाटलं? ये इकडे.
मनूला सगळं घ्यायचंच आहे, बाबा सगळं घेतोय मनूला. मम्माला नाही, तू लय परेशान करते. काय आहे? काय आहे रानू? नको नको. ना बाबानं बाबा कपडे
ना ना, म्हणून नुसते चप्पल.
कपडे नाही घेतली तुला?
म्हणून सँडल घेतले छान.
आपदा व्हायची ना रे, गाय घरला घेऊन जायचं मला सामान.
आज काहीच नाही सामान, प्रत्येक वेळेला मांडा सामान.
होय ना, यावेळी लय सामान झालंच नाही यार.
त्याला पुढे ठेवते काय त्याला गरम होईल.
हां, पुढे ठेवा. माऊ कुठे चालली? कुठे चालली? भुई कशाला चालली? भुई काय नाही चालली माऊ? होय ना.
ड्रेस कुठला घ्यायचा?